Nashik महानगरपालिका महिला व बाल कल्याण समितीच्या माजी सभापती तथा प्रभाग क्रमांक नऊच्या नगरसेविका सौ हेमलताताई कांडेकर तसेच श्री हृदयेश्वर महादेव मंदिर ट्रस्टचे विश्वस्त दिनकर कांडेकर यांच्या माध्यमातून प्रभागात नेहमीच सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असते. त्याच अनुषंगाने श्री हृदयेश्वर महादेव मंदिर श्रावण मास निमित्त सोमवार अकरा ऑगस्ट ते सोमवार अठरा ऑगस्टपर्यंत संगीतमय श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आले आहे. भागवताचार्य हरिभक्त पारायण शोभाताई रानडे यांची रोज दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत भागवत कथा संपन्न होत आहे.
असेल तर तोही मी काय केला? सहन केला. सहनशीलता माझी किती आहे भगवंताच्या जवळ जाण्यासाठी. काय सांगितलं? सहनशीलता माझ्यामध्ये किती आहे ही सांगितली. मग अखंड ऊन वारा पाऊस सहन केला आणि त्यानंतर बासरी बनवणारानी काय केलं? मला छाटलं दोन्ही बाजूनी. जेवढा भाग पाहिजे होता तेवढाच ठेवला, निरुपयोगी भाग.
श्रमिक नगर येथील हृदयेश्वर महिला भजनी मंडळाच्या आयोजनात श्री हृदयेश्वर महादेव मंदिराच्या भव्य प्रांगणात होत असलेल्या या संगीतमय श्रीमद भागवत कथेसाठी प्रभागातील महिलांची मोठी उपस्थिती लाभत आहे. दरम्यान आजच्या श्रीकृष्ण जन्मोत्सव कथेनंतर भक्तिमय संगीताच्या तालावर महिलांनी श्रीकृष्ण जन्मोत्सवाचा आनंद साजरा केला.
सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर, मोठा भाऊ जाधव, कल्पेश कांडेकर, ज्ञानेश्वर थोरात, हेमलताताई कांडेकर, सविताताई गायकर, गीताताई माळी आदी मान्यवरांच्या हस्ते आरती पूजन करण्यात येऊन आजच्या भागवत कथेचा समारोप संपन्न झाला. हृदयेश्वर महिला भजनी मंडळ आयोजित या श्रीमद भागवत कथेनिमित्त हरिभक्त पारायण वैष्णवीताई सोनवणे यांचे काल्याचे कीर्तन होणार असून सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन हेमलताताई कांडेकर तथा दिनकर कांडेकर यांच्यासह हृदयेश्वर महिला भजनी मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे.